कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकरी ठाम, चोवीस जुलैला महाराष्ट्रभर चक्काजामचा इशारा. काल अठरा जुलै रोजी नेमलेल्या समितीमुळे शेतकरी संघटनांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. या समितीचा नेमका उद्देश कर्जमाफी आहे की इतर उपाययोजना हे स्पष्ट होत नसल्यानं शेतकरी संतप्त झालेत. जोपर्यंत कर्जमाफीची ठोस भूमिका घेतली जात नाही आणि त्याची तारीख जाहीर होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार प्रहार जनशक्ती शेतकरी संघटनांनी केला आहे. याच पार्श्वभूमीवर येत्या चोवीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा शेतकरी संघटनांनी दिला आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: संपूर्ण कर्जमाफीची ठोस घोषणा, समिती नेमण्याऐवजी सरकारनं त्वरित कर्जमाफीची स्पष्ट घोषणा करावी, कर्जमाफी कोणत्या तारखेपर्यंत लागू होईल हे सरकारनं जाहीर करावं. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय, केवळ समिती नेमून वेळ काढूपणा न करता शेतकऱ्यांच्या हिताचे त्वरित निर्णय घ्यावे. या आंदोलनामुळे राज्यातील वाहतूक व्यवस्थेवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. सरकारने यावर त्वरित लक्ष घालून शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत स्पष्ट भूमिका घ्यावी अशी अपेक्षा आहे.
काल जे समिती नेमली त्याच्यातून काही अर्थबोध होत नाही आणि त्याच्यामुळं चोवीस तारखेचा चक्काजाम होणार आणि पूर्ण महाराष्ट्रभर होईल. त्याच्यातून निश्चित समितीमध्ये सध्या कोण आहे, नेमकं कर्जमाफीसाठी आहे का उपाययोजनासाठी आहे हेच कळत नाही आणि सगळं थातूर मातूर उत्तर आहे. त्याच्यामुळं चोवीसचा चक्काजाम महाराष्ट्रभर होणार. जिथपर्यंत कर्जमाफीची ठोस भूमिका घेतल्या जात नाही, तारीख सांगितल्या जात नाही, तोपर्यंत कर्ज आमचं आंदोलन ठाम राहणार आहे. आणि दिव्यांगांचं जे मानधन वाढवलं त्याबद्दल सरकारचा आभार, परंतु तेही फार कमी वाढवलेलं आहे. इतर राज्यामध्ये तीन ते पाच हजाराच्या तुलनेमध्ये आपण फक्त अडीच हजार आहोत. महाराष्ट्र हा प्रगत राज्य असताना सुद्धा ज्याला दोन पाय नाही, डोळे नाही, अशांसाठी का मला वाटते आपण आवरता हात घेऊ नये. फडणवीस साहेबांचं एका इकडे आभार मानत असताना त्याला अधिक आपल्याला समोर लढा द्यावं लागेल, केंद्रातलं मानधन वाढवून घ्यावं लागेल आणि यासाठी आम्ही लढत राहू जिथपर्यंत आमचे मेंढपाळापासून तर मच्छीमार आणि शेतमजूर आणि शेतकरी हा विषय सुटणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील.